राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात औरंगजेब कबर, झटका हलाल हे वाद सर्वाधिक चर्चेत होते, अजूनही आहेत. यातच दिशा सालियान मृत्यू प्रकरणाने देखील 5 वर्षांनी डोकं वर काढलं असून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अशातच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी असलेल्या रायगडावरून नवा मुद्दा उपस्थित झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. शिवसमाधीच्या शेजारी असणाऱ्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी उपस्थित केल्याने नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. संभाजीराजे यांनी वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा इतिहासात कुठलाही संदर्भ नसल्याने ती हटवावी अशी मागणी केली आहे. तर याबाबत अल्टिमेटमही दिलाय. त्यांच्या या अल्टिमेटमला बजरंग दलाचा सपोर्ट असून ती समाधी कधी हटवणार असा सवाल बजरंग दलाने मुख्यमंत्री फडणवीस यांना केलाय. वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून अहिल्याबाई होळकर यांचे वंशज भूषणसिंग होळकर यांनी चिघळलेल्या मुद्द्यात आता उडी घेतली आहे. त्यांनी वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात एक दावा केलाय. ते नेमकं काय म्हणाले जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भूषण सिंग होळकर म्हणताय, सध्या राज्यात अनेक प्रश्न असून जनता त्रस्त आहे, पण सध्या waghya समाधीसारख्या या प्रश्नांना बगल देऊन समाजात तेढ निर्माण होतील अशा गोष्टी उकरून काढल्या जात आहे. औरंगजेब कबरीनंतर आता वाघ्या कुत्र्याचा विषय घेऊन राज्यातील वातावरण दूषित केलं जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलताना त्यांनी होळकर घराण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, तुकोजीराव होळकर यांनी वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी किंवा पुतळ्यासाठी देणगी दिल्याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा किंवा उल्लेख कुठेही आढळत नाही. परंतु तुकोजीरावांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी देणगी दिल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे वाघ्याच्या समाधीशी त्यांचा काही संबंध जोडणं चुकीचं आहे. हा दावा भूषणसिंग होळकर यांनी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी वाघ्याची समाधी हटवण्याची मागणी केल्यानंतर केलाय. संभाजीराजेंनी असं म्हटलं होतं की ही समाधी ऐतिहासिकदृष्ट्या सिद्ध नाही आणि ती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या पावित्र्याला बाधा आणते. या वादात भूषणसिंह राजे यांनी स्पष्ट केलंय की वाघ्याच्या समाधीला होळकरांचा आधार नाही आणि हा विषय होळकर कुटुंबाचा अवमान करणारा नाही. त्यामुळे या वादात नवीन वळण आलंय, जिथे ऐतिहासिक पुराव्यांऐवजी लोककथा आणि भावनांचा मुद्दा पुढे येतोय. बरं, हे तर झाले दावे प्रतिदावे, परंतु या सगळ्यात ASI म्हणजेच भारतीय पुरातत्व विभागाची काय भूमिका आहे हे देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत. वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या संदर्भात ASIची स्पष्ट भूमिका आहे की या समाधीला कोणताही ऐतिहासिक आधार नाहीये. waghya हा कथित कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान साथीदार होता आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्याने चितेवर उडी मारून आत्महत्या केली अशी लोकप्रिय आख्यायिका आहे. मात्र ASIने आपल्या अधिकृत मतात नमूद केलंय की वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाचा किंवा त्याच्या समाधीचा कोणताही पुरातत्वीय किंवा ऐतिहासिक पुरावा त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये. शिवकालीन कोणत्याही दस्तावेजात किंवा साधनात waghya नावाच्या कुत्र्याचा उल्लेख आढळत नाही.
ASIच्या मते ही समाधी ही अलीकडच्या काळात म्हणजेच 20व्या शतकात उभारलेली संरचना आहे आणि तिला 100 वर्षांपेक्षा जास्त काळ लोटलेला नाही आणि ASIच्या धोरणानुसार केवळ 100 वर्षांहून अधिक जुनी आणि ऐतिहासिक महत्त्व असलेली स्थळे संरक्षित स्मारक म्हणून घोषित केली जातात. त्यामुळे ती समाधी संरक्षित करण्यास किंवा ऐतिहासिक स्थळ म्हणून मान्यता देण्यास ASI तयार नाहीये. परंतु दुसरीकडे इतिहासकारांच्या भूमिकांबद्दल सांगायचं झालं तर वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या संदर्भात इतिहासकारांमध्ये एकमत नाही. काही इतिहासकार आणि संशोधक या समाधीला लोककथा आणि भावनिक आख्यायिकेचा भाग मानतात, तर काहींनी तिच्या ऐतिहासिक सत्यतेचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केलाय. बहुसंख्य इतिहासकार, विशेषतः शिवकालीन दस्तावेजात अभ्यास करणारे विद्वान यावर एकमत आहेत की waghya नावाच्या कुत्र्याचा कोणताही उल्लेख समकालीन ऐतिहासिक साधनांमध्ये नाहीये. शिवाजी महाराजांच्या मृत्यूशी संबंधित बखरी जसे की 91 कलमी बखर किंवा शेंदगावकर बखर पत्रे किंवा मराठ्यांच्या समकालीन कागदपत्रांमध्ये अशा कुत्र्याचा किंवा त्याच्या समाधीचा उल्लेख आढळत नाही. इतिहासकार निनाद बेडेकर यांच्या मते वाघ्याची कथा ही 19व्या किंवा 20व्या शतकात लोकप्रिय झालेली एक लोककथा असू शकते, ज्याला ऐतिहासिक आधार नाही. त्यामुळे काहींनी वाघ्याच्या समाधीला ऐतिहासिक सत्यापेक्षा लोकपरंपरेचा भाग मानलाय, तर काहींनी तिच्या निर्मितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. त्यामुळे या प्रकरणामुळे समाजात कुठलाही तेढ निर्माण होऊ नये म्हणून होळकरांचे वंशज भूषणसिंहराजे होळकर यांनी शासनाला सामोपचाराचा सल्ला दिलाय. ते म्हणाले, या वादात कुठल्याही राजकारण्यांनी न पडता थेट इतिहास अभ्यासक आणि भारतीय पुरातत्व विभाग यांनी दोन्ही बाजू समजून घ्याव्या आणि यावर तोडगा काढावा. त्यामुळे यावर सरकार काय भूमिका घेतील याकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. तुम्हाला काय वाटतं, waghya समाधीच्या प्रकरणात राजकारण्यांनी पडणं योग्य आहे की अयोग्य, हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.